नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बटाटा सांबर वड्याची रेसिपी तुम्हाला करून दाखवते. सांबर इतकं टेस्टी होतं आणि त्याच्याबरोबर वडासुद्धा खूप जबरदस्त लागतो. सांबर अगदी आपण झणझणीत बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी मसाला वेगळा बनवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मी पॅनमध्ये दोन चमचे धणे घातलेत, एक दालचिनीचा तुकडा आहे, तीन चार लवंग आणि चार पाच काळी मिरी आहे. हे अगदी हलकंसं आपण तव्यावरती भाजून घेऊया मंद आचेवरती. मसाला भाजून झाला आहे. आता आपण इकडे दुसरा मसाला तयार करूया. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घातलं आहे. आता हे एक दोन कांदे मी इथे उभे चिरून घेतलेत. ते कांदे व्यवस्थित इथे आपण लालसर होईपर्यंत भाजायचे. अगदी थोडेसे लालसर कांदे झाले की आपण यामध्ये लगेच सुकं खोबरं टाकूया. हे खोबरंसुद्धा आपल्याला इथं व्यवस्थित कांद्याबरोबर भाजून घ्यायचं आहे. मसाला अगदी बेसिकच बनवते मी, जास्त एक्स्ट्रा त्याच्यामध्ये काहीही वापरत नाही, तरीसुद्धा जबरदस्त तरी होते. आता यामध्ये मी एक मोठा टोमॅटो चिरून टाकलेला आहे, हा पण परतून घेऊया आपण व्यवस्थित याबरोबर. मसाला माझा हा तयार झालेला आहे. आता सुकं खोबरं, टोमॅटो आणि कांदा हा साईडला काढून घेऊ. आपल्याला हा मसाला बारीक करताना त्यामध्ये चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन छोटे तुकडे आल्याचे टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची. हे चांगलं वाटण आपण बारीक करून घेऊया. एकदम थोडंसं पाणी घालूया म्हणजे व्यवस्थित बारीक होईल, जाडसर राहणार नाही, कारण कांदा कधी कधी बारीक होत नाही आहे विदाऊट पाण्याचा. तर हे बघा तुम्ही, व्यवस्थित अगदी बारीक पेस्ट बनून तयार झालेली आहे. मसाला काढून झाला आहे, पुढची प्रोसेस करू. आता त्याच पॅनमध्ये परत आपण एक चमचा तेल घालूया, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालूया. ही मी हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट बनवली, हे पण आपण तेलामध्ये टाकूया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे बटाट्याची भाजी बनवतोय सुकी vada बनवण्यासाठी, त्यासाठी आपण इथं व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, तर कढीपत्ता मी थोडासा बारीक करून घालते, म्हणजे छान असा फ्लेवर कढीपत्त्याचा उतरेल तेलामध्ये आणि मिरचीचा सुद्धा उतरेल, म्हणून थोडा वेळ इथं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. मिरचीचा कच्चापणा बटाट्याच्या वड्यामध्ये लागला नाही पाहिजे, तेव्हा इथं व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊया, म्हणजे छान असा कलर येईल. थोडासा हिंग घातलाय मी वेगळी चव येण्यासाठी, तुम्ही नाही टाकला हिंग तरी चालेल. या सगळ्या सारणाला आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आता मी साईडला बटाटे उकडून घेतलेले होते ते या यामध्ये मिक्स करायचे आहेत. हाताच्या सहाय्यानेच मी इथं बटाटे बारीक करते, कारण छान शिजून तयार आहेत. थोडंसं मॅश केलं तर लगेच मॅश होतील, ते बारीक होतील. तुम्हाला हवं तर तुम्ही खिसून टाकू शकता किंवा बारीक बारीक अगदी फोडी करून टाकल्या तरी चालतात, म्हणजे वेळ वाया जाणार नाही जास्त आणि पटकन ते मॅश होईल. तर अशा प्रकारे इथं मी व्यवस्थित हे बारीक करून घेते.
बघा हे लगेच दबलं जाते, म्हणजे छान असं बारीक होऊन तयार आहे. तरीसुद्धा माझ्याकडे पोटॅटो मॅशर आहे, त्याने मी थोडंसं याला बारीक करून घेते. अगदी थोडंसं मीठ घालूया चवीप्रमाणे, कारण व बटाट्याचं आपण वरून कोटिंग करणार आहे बेसनचं, त्यामध्ये सुद्धा मीठ असणार आहे, त्यामुळे जास्त इथं मीठ टाकू नका, दोन्हीचं व्यवस्थित प्रमाण झालं पाहिजे. तर बटाटा मॅशरने मी इथं सगळं अगदी बारीक करून घेतलं आहे. बटाट्याची भाजी तयार आहे. वरून थोडीशी को कोथिंबीर टाकून साईडला ठेवूया. आता आपण इथं रस्सा करायला घेऊया, म्हणजे सांबर करायला. त्यासाठी मोठे दोन चमचे तेल घालायचे, एक चमचा मोहरी, तमालपत्र तोडून टाकले एकच. आता अर्धा चमचा जिरे घातलेत. थोडासा कांदा मी इथं टाकते, पण मसाल्यामध्ये कांदा असल्यामुळे नाही टाकला तरी चालतो, पण अगदी थोडीशी वेगळी चव येते म्हणून मी इथं थोडासा कांदा टाकला आहे. एक कांदा असेल, जास्त नाही आहे. कढीपत्ता पण तेलामध्ये टाकून घेतला आहे. हे अगदी लालसर थोडंसं होईपर्यंत परतून घेऊया आपण. कांदा लालसर झाला आहे. अगदी अर्धा टोमॅटो होता बारीक चिरलेला, तो पण मी यामध्ये टाकून घेतला आहे. तुम्हाला जर कांदा टोमॅटो टाकायचं नसेल तर नका टाकू, कारण आपल्या मसाल्यामध्ये बारीक केलेलं सगळंच आहे. आता हा बारीक केलेला मसाला टाकून घेतला आहे. हे छान असं मिक्स करायचं आहे, कारण ब इथं तेलामध्ये छान व्यवस्थित अगदी परतून घ्यायचा मसाला, म्हणजे त्याचा मस्त फ्लेवर भाजीमध्ये उतरतो आणि मगच कट चांगला होतो. तर याला छान असं व्यवस्थित फिरवून फिरवून मस्त त्याला ना तेल सुटेपर्यंत भाजूया. आता मी अगदी अर्धा चमचा हिंग आणि जो आपण गरम मसाला बारीक केलेला होता तो चमचा भरून टाकलेला आहे. मस्त वास सुटले ते मसाल्याचे, एकदम छान झालेला आहे मसाला. अर्धा चमचा हळद घालूया कलर येण्यासाठी. एक चमचा लाल तिखट घालूया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. गरम मसाले यामध्ये आहेत त्यामुळे मी अगदी एकच चमचा तेल तिखट घातले. हे छान असं परतून घेऊया. बघा तुम्ही मस्त तेल सुटले साईडनी. मसाले छान असे भाजून तयार झालेले आहेत. यात आपण आता मटकी टाकूया. मोड आलेली मटकी घेतलेली आहे मी, कारण मोड आलेली मटकीच पाहिजे आपल्याला जर batata vada सांबर बनवत असेल तर, कारण विदाऊट मोड आलेली मटकी असेल तर चव लागत नाही या भाजीला, त्यामुळे मोड आलेलीच मटकी कधी पण घ्यायची. हे छान असं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता यामध्ये आपण पाणी घालूया आपल्याला गरजेप्रमाणे. तर त्या अगोदर मी इथे चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ घातल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया.
काय जबरदस्त भाजी बनते तुम्हाला काय सांगू, मस्त एकदम. कारण जो आपण थोडासाच मसाला टाकला गरम, पण अगदी व्यवस्थित तेवढ्याच वस्तू घेतलेल्या आहेत, तेवढंच प्रमाण घेतलेलं आहे, अगदी जास्त पण नाही. फक्त चार माणसांसाठी मी हे सांबर बनवते. अगदी जबरदस्त चवीला होतं आहे. गरजेप्रमाणे पाणी टाकून घेऊया यामध्ये. सकाळच्या जर नाश्त्याला तुम्ही असं सांबर vada बनवला तर जबरदस्त चव लागते याची आणि पोट भरून खायलासुद्धा येते. पण सुट्टीच्या दिवशी खायला पाहिजे. एरवी जर खाल्लं तर पोट गच्च होतं आणि मग आपल्याला बाकीची कामं असतात किंवा कोणी जॉबला जाणार असतं, तर सुट्टीच्या दिवशी हा जबरदस्त vada बनवून खायचा म्हणजे खायचाच. गरजेप्रमाणे मी पाणी टाकलेलं होतं, तुम्ही बघा उकळी पण आलेली आहे आणि छान असा कट पण आलेला आहे भाजीला. बघू शकता मस्त कट आलेला आहे आणि दिसायला पण सुंदर दिसते भाजी. चला आपण आता ह्या भाजी भाजी साईडला ठेवू, कोथिंबीर टाकून आणि वडे करायला घेऊ. तर इथं मी वड्याचे गोळे करून घेतलेले आहेत ऑलरेडी. चला आता वडे तळायसाठी मी इथं बेसन पीठ घेतलं एका मोठ्या भांड्यामध्ये, त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. थोडासा अगदी मी इथं सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा आहे तो. आणि इथे अर्धा चमचा मी ओवा टाकते, कारण डायजेशनला चांगला असतो ओवा. जर कोणाचं पोट खराब वगैरे झालं तर प्रॉब्लेम होत नाही. थोडं थोडंसं पाणी टाकून हे मस्त बॅटर आपण बनवून घेऊया. सोडा मी टाकला आहे, पण तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. कलर येण्यासाठी अगदी अर्धा चमचा हळद पण घातली. हळद मी विसरलेली होती म्हणून नंतर थोडीशी हळद टाकली. सोड्याच्या ऐवजी तुम्ही तिथे गरम तेल टाकलं तरी चालतंय कडलेलं, म्हणजे खुसखुशीत होत होतात वडे. आता हे मस्त सारण तयार झालेलं आहे. लगेच आपण वडे तळायला घेऊया. साईडला मी तेल गरम करायला पण ठेवले आणि तेल चांगलं कडलेलं सुद्धा आहे. तर अशा प्रकारे एक एक वडे आपण सोडून घेऊया तेलामध्ये. आता आपण जेव्हा वडे तळतो ना त्यावेळेस तेलाला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे कडकडून आणि मगच त्यामध्ये वडे टाकायचे. आणि जेव्हा आपण वडे टाकतो तेव्हा पटकन गॅस कमी करायचा, म्हणजे ते व्यवस्थित त्यामध्ये कुरकुरीत होतात. आता आपण छान असे एक बाजूने फ्राय झालेले आहेत, दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. मस्त कलर आलेला आहे आणि दिसतायत सुद्धा खूप छान मस्त वडे तयार झालेले आहेत. vada सांबर तुम्ही कधीही कितीही खा याचा कंटाळा येत नाही, कारण जेवढं खाल तेवढं ते तितकंच टेस्टी लागतं. आणि फक्त vada जरी आपण मिरचीबरोबर खाल्ला तरी टेस्टी लागतो तो. तर अशा प्रकारे इथं मस्त vada बनवून तयार आहे. आपण वडे साईडला काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे सगळे मी वडे तयार करून घेते इथं.
जर रविवारचा दिवस असेल तर तुम्ही अशी बटाटा सांबरची रेसिपी नक्की घरी करून बघा, कारण तुमच्याकडे वेळ भरपूर असतो, तुम्ही आरामात नाश्ता वगैरे करू पण शकता. बायकांचं कसं असतं, एरवी खूप घाई असते, टिफिन वगैरे बनवायचे असतात आणि घाईघाईमध्ये सगळी कामं असतात, नाश्तासुद्धा वेळेवर व्यवस्थित करू शकत नाही. तर संडे दिवशी तुम्ही स्वतः व्यवस्थित नाश्ता करू शकाल असं मस्त vada सांबर बनवून खा. तुम्ही बघू शकता मस्त तर्री आलेली आहे याला आणि जबरदस्त vada सांबर झालेला आहे. व्यवस्थित मसाले टाकले तर मस्त भाजी होते आणि खायला पण छान लागते. तर अशा प्रकारे बटाटा सांबर vada बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, जबरदस्त छान होईल आणि मलाही सांगा कशी झाली. आणि जर माझ्या माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.